बरं, चित्रपटाची म्हणजे मूळ संकल्पना तुम्हाला नेमकी कशी सुचली आणि याबद्दल थो- थोडक्यात आधी माहिती द्या.
मुळात मूळ मूळ संकल्पना ही जे निर्माते आहेत कृष्णा शिंदे त्यांची आहे आणि त्या मूळ संकल्पनेला आकार देण्याचं काम एक लेखक म्हणून मी केलं. आणि हळूहळू हळूहळू जसं रामाचा शोध, राम मंदिराच्या इतिहासाचा शोध, त्या वातावरणाचा शोध घेत गेलो, तसं हे पूर्ण या प्रोजेक्टला एका मिशनचा आकार आला आणि आज ते आपल्यासमोर मिशन अयोध्या म्हणून समोर आहे.
चित्रपटाचा जो काही विषय आहे, एकीकडे भक्तिमय तर आहेच, पण दुसऱ्या बाजूला काहीतरी एक वेगळी बाजू आम्हाला समोर येताना दिसते, ते आता जी काही आम्ही झलक पाहिली, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
राम म्हटलं की भक्ती आलीच आणि भक्ती म्हटलं की भक्तही आलीच, कारण भक्ताशिवाय देव पूर्ण नाही किंवा देवाशिवाय भक्तही पूर्ण नाही. तर आपण पाहतो आहोत की जी आजूबाजूची परिस्थिती आहे, सगळं आता छान चाललं आहे, तर ते छानच असावं आणि ते अप्रतिम व्हावं. आपण राम मंदिर, राष्ट्र मंदिर म्हणतो आणि ते पुढे रामराज्य बनू शकतं का? रामराज्याचं प्रतीक बनू शकतं का? ही सुरुवात असू शकते का? ही कल्पना मनात आली आणि त्यातून एक गोष्ट तयार झाली आणि जी आज आपल्यासमोर आहे. आणि त्या गोष्ट ही गोष्ट पूर्ण करण्यासाठी, हे मिशन पूर्ण करण्यासाठी या सगळ्या कलाकारांची साथ मला लाभली.
कालावधी किती होता चित्रपट बनवण्याचा आणि अ, कुठे कुठे तुम्ही नक्की चित्रीकरण केलं याबद्दल?
चित्रपट हे हा पूर्ण एक वर्षात पूर्ण झालेला आहे. म्हणजे याच वेळेला मी त्याचं लेखन सुरू केलं आणि साधारण एक महाराष्ट्रात आम्ही मुंबई, ठाणा, महाराष्ट्रातला काही भाग, संभाजीनगर आणि त्यानंतर युपीमधील अयोध्या, म्हणजे जिथली गोष्ट आहे तिथे आम्ही शूट केले. म्हणजे सांगायला मला आनंद वाटतो की राम मंदिर झाल्यानंतर अयोध्येमध्ये चित्रित होणारा हा पहिला सिनेमा आहे, याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे.
सर दिग-
आणि फार अप्रतिम असं अयोध्या आहे. म्हणजे आपल्याला आता राम मंदिराच्या अनुषंगाने दिसते ती अयोध्या एक आहे जी चकाचक आहे, पण त्यातून त्याचं जे खरं सौंदर्य आहे ते आत आहे, म्हणजे जी जुनी अयोध्या आहे त्यात आहे. तर हे सगळं अनुभव करताना, इथे शूट करताना फार वेगळा एक अनुभव होता. आणि खरं सांगतो की रामाचा आशीर्वाद असल्याशिवाय हे घड-, घडलं नसतं, कारण फारच विपरीत परिस्थितीमध्ये आम्ही शूटिंग केली. म्हणजे मे महिन्यामध्ये फोर्टी फोर फोर्टी सिक्स टेम्परेचरमध्ये आम्ही शूट केले, जे फारच हॉरिबल स्थिती होती, पण त्यातून रामाचा आशीर्वाद होता म्हणून आम्ही निभावून गेलो.
अगदीच अ, थोडक्यात अ, प्रत्येकाने आपापल्या पात्राचा परिचय द्यावा आणि आता जे काही तुम्ही सादर केलं त्याच्याबद्दल आपण सांगा.
तेजस्वी.
अ, या चित्रपटामध्ये मी अ, एका शिक्षिकेची भूमिका करते, अ, स्वाती मॅडम म्हणून, जी सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये खूप लाडकी आहे. आणि ही अ, अजित देशमुख जे आमचे सर असतात, ते आम्हाला एका मिशनसाठी, मिशन अयोध्यासाठी, मिशनसाठी एका घेऊन जातात. तेव्हा मी अ, ह्या मुलांसाठी मी तिकडे जाते आणि अ, काय काय परिस्थितीला आम्हाला सामोरं जावं लागतं ह्याची एक ती स्टोरी आहे. तर अ, असं म्हणजे एक कॅरेक्टर आहे, छान कॅरेक्टर आहे.
म्हणजे जसं तेजस्वी दिसते ना, गोड आणि छान ना, आणि जी सर्व विद्यार्थ्यांना आवडेल अशी ती स्वाती मॅडम या चित्रपटात आहे.
खरंय. पण सर, अ, नामस्मरणात खूप जास्त मोठी ताकद असते आपण असं म्हणतो.
हा हा
समोरच बघा.
नामस्मरणात खूप जास्त मोठी ताकद आहे आणि आज आम्ही तुम्ही आम्हाला हे दाखवून दिलं तिथे. पण तुम्ही हे चित्रपट बनवत असताना तुम्हाला केव्हा केव्हा त्याची प्रचिती आली किंवा कधी कधी असं होतं की अ, कठीण प्रसंग आलाय शूट करताना पण, तर तुम्हाला केव्हा केव्हा अ, ती प्रचिती आली?
स्पेसिफिकली ज्या वेळेला आम्ही आता तुम्ही एक पोस्टर पाहिलं असेल चित्रपटाचं, एक असं पडकी वास्तू आहे, तिथे शूट करताना म्हणजे आमचे फार हाल व्हायचे, म्हणजे फारच, म्हणजे मी माझ्या कलाकारांचे आणि त्या लहान मुलांचं कौतुक करेन.
मे महिन्यात शूट.
म्हणजे आम्ही जेव्हा लोकेशन पाहायला गेलो तर आम्हाला वाटलं नव्हतं, जेव्हा शूट करायला गेलो तेव्हा कळलं की अरे त्या लोकेशनमध्ये आम्ही सफोकेट होतो, म्हणजे सीन निघता निघत नसायचे. आणि त्यावेळेला काय माहीत नाही, अद्भुत असा एक शक्ती मागे असायची जी सगळ्यांना खेचून घेत होती आणि काम निघत होतं. म्हणजे काही सरप्राईज गोष्टी आहेत या चित्रपटामध्ये जे मी आता रिव्हील नाही करू शकत, जेव्हा ट्रेलर येईल त्यावेळेला तुम्हाला कळेलच. पण देशमुख सर, स्वाती मॅडम आणि विचारे यांनी जे काही काम केलेलं आहे ते अप्रतिम आहे. म्हणजे फारच कठीण अयोध्येत शूट करताना, स्पेसिफिकली अयोध्येमध्ये शूट करताना जेव्हा फोर्टी फोर टेम्परेचर होतं त्यावेळेला चक्क म्हणजे सकाळचे आठ वाजता फोर्टी फोर टेम्परेचर होतं आणि त्या गरमीमध्ये लहान मुलांना चक्कर येत होती, मला चक्कर येत होती, यांना विचारेंना चक्कर येत होती ना. शूट आम्ही थांबवलं पण होतं, पण जे असतं ना की रामाच्या भूमीत आलोय, आमचा हेतू प्रामाणिक होता, मिशन प्रामाणिक आहे, त्यामुळे त्यांनी आशीर्वाद दिला आणि आम्ही शूट केलं. फायनली फार विचित्र परिस्थितीत शूट करत होतो.
प्रेक्षकांना नेमकं या मिशनमधून काय मिळणार आहे?
प्रेक्षकांच्या मनात काही प्रश्न आहेत. अयोध्येत राम मंदिर झाल्यानंतर जी परिस्थिती आज चालली आहे त्यातून प्रेक्षकांच्या मनात एक प्रश्न आहे. म्हणजे सगळ्यांना छान तर वाटतच आहे, पण त्याही पलीकडे जाऊन काही छोटे छोटे प्रश्न आहेत ज्यांची उत्तर त्यांना हवी आहेत, पण ते इग्नोर करतात. ठीक आहे, रामाच्या नावाने आपण माफ करूया. त्याच प्रश्नांची उत्तरं या चित्रपटामधून त्यांना मिळणार आहे.
धन्यवाद.
Thank you so much आणि ऑल the best.
सगळ्या कलाकारांना. तुम्हाला सुद्धा thank you.
Thank you. चोवीस जानेवारीला सर्व चित्रपटगृहामध्ये आपण जाऊन हा सिनेमा पाहावा आणि आमच्या मिशनला पाठिंबा द्यावा. धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
सतीश पुळेकर.